ज्ञानेश्वर म्हात्रे. हा,
धन्यवाद सभापती महोदय.
ऑनलेग आहेत ना 200?
260च्या प्रस्तावावर बोलण्याची आपण मला संधी दिली.
हा, मग तो एकत्रित प्रस्ताव होता.
महायुतीचं सरकार हे गोरगरिबाचं सरकार आहे, सर्वांना न्याय देणारं असं हे शासन आहे.
कंटिन्युटी ना.
महिला असतील, मुली असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण असतील, सर्वांनाच हवे हवेसे असणारे सरकार हे सरकार सर्वसामान्यांसाठी सातत्याने काम करत आहे.
हो, त्यांना
विविध प्रकारच्या योजना असतील, प्रकल्प असतील आणि पायाभूत सुविधा असतील, त्या पुरवण्यासाठी शासनाने नेहमीच पुढाकार घेतला आहे. आत्ताच आपण पाहिलं असेल, या अर्थसंकल्पामध्ये विविध प्रकारच्या योजना, विविध प्रकारचे प्रकल्प शासनाने आणले आहेत.
पहिल्या दोन वर चालू आहे.
मुंबई, पुणे, MMRDC राज्यातील अनेक अनेक शहरांमध्ये स्टार्टअपची संख्या वाढवण्यासाठी इंडिया स्टार्टअपनी घोषित केले आहेत. राज्यातील विविध योजनांमध्ये शासनाने गुंतवणूक केली आहे. धुळे असेल, गडचिरोली असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, या भागामध्ये समृद्धी महामार्ग कार्यान्वित झाल्याने आज मुंबई पासून तर नागपूरपर्यंत जाण्याचा मार्ग सगळ्यांचा सोपा झालेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रापासून वडोदा महामार्ग सुद्धा काम प्रगतीपथावर आहे आणि लवकरच ते पूर्ण होईल.
शपथविधी कधी आपण
त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये जे आंतरराष्ट्रीय विमानतळ होणार आहे, या आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे देशाच्या बाहेर जाणाऱ्या लोकांना खूप सुखकर असा प्रवास मिळणार आहे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी रोजगाराला आणि लोकांना नोकऱ्यांसाठी मोठी गती मिळणार आहे.
केला?
त्याचबरोबर आपण पाहिलं असेल, अर्थसंकल्पामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरची बाजारपेठ नवी मुंबईमध्ये करण्याचा मानस शासनाने घेतला आहे.
ओके.
आमच्या मुरबाडमध्ये पर्यटनाला चालना मिळावी म्हणून शासनाने काचेचा स्कायवॉक त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. म्हणजे त्या मुरबाड हे आदिवासी भागातील क्षेत्र असून त्या आदिवासी लोकांना एक भरीव असं रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतो, याकरता शासनाचा प्रयत्न सुरू आहे. मला खरोखरच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमचे एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नेहमीच अभिनंदन करावंसं वाटतं. आमच्या ठाण्यापासून तर मुंबईपर्यंत येण्यासाठी प्रवासाची सुखकर अशी व्यवस्था व्हावी म्हणून रेल्वेबरोबर मेट्रोचंही काम सुरू आहे आणि त्याचबरोबर पाण्यातून बोटीचा प्रवास, जेटीचा प्रवास सुद्धा लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळं मुंबईपासून म्हणजे ठाण्यापासून मुंबईला यायचं म्हटलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक आपण पाहत असतो, त्यातून लोकांना कुठेतरी दिलासा देण्यासाठी हा मार्ग उभारला जाणार आहे. मेट्रोचं काम प्रगतीपथावर असून नवीन जे नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्या विमानतळाला जोडण्याचा मार्ग सुद्धा या ठिकाणी केला जाणार असेल. MMRDA क्षेत्र असेल, या क्षेत्रापर्यंत विविध प्रकारच्या योजना असतील. त्याचबरोबर असं म्हटलं की पुण्यातील काही ब्रिटिशकालीन जुने वाडे आहेत त्यांचा पुनर्विकास करण्याचं काम शासनाने हातामध्ये घेतलं आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीराजांचं संगमेश्वरमध्ये भव्य असं स्मारक उभारून खरोखरच आपल्या छत्रपतींना या ठिकाणी मान उंचावण्याचे म्हणजे राज्याचं मान उंचावण्याची ही अत्यंत महत्त्वाची शासनाने धोरणं आखलेली आहे. मला फक्त एकच शासनाला सांगायचं आहे की आमचा जो शिक्षण विभाग आहे त्या शिक्षण विभागाकडे शासनाने अधिक लक्ष देणं गरजेचं आहे. सध्या आपण बोलतो की काही प्राथमिक माध्यमिक शाळेमध्ये खास करून जिल्हा परिषदच्या शाळा ज्या आहेत, ज्या ग्रामीण भागामध्ये आहेत, आदिवासी भागांमध्ये आहेत किंवा डोंगराळ भागामध्ये आहे, तिथे कुठेतरी विद्यार्थ्यांची संख्या कमी होत चाललेली आहे. त्याकडे विविध प्रकारच्या योजना आखणं गरजेचं आहे. शासन प्रयत्न करतोच, विविध प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न करतो, पण सध्या शासनाने म्हणजे आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये आता सिंधुदुर्ग जिल्हा म्हटला की त्या ठिकाणचे जे नागरिक आहेत तिथे कमी प्रमाणामध्ये त्यांचं स्वतःचं घर असतं, परंतु तो राहायला मुंबईमध्ये असतो. त्यामुळे ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी मुलांचं जे जन्माचा दर आहे तो ऑलरेडी कमीच झालेला आहे आणि त्या ठिकाणच्या शाळांवर त्याचा परिणाम होत चालला आहे. म्हणून शासनाला माझी विनंती राहणार आहे की अशा ग्रामीण भागात, डोंगराळ भागात असेल, आदिवासी भागामध्ये असेल, विद्यार्थ्यांच्या पटसंख्येचे निकष बदलणं गरजेचं आहे. विक्रम काळे साहेब, आपण सातत्याने त्यावर बोलत आहोत. आताही आपण काल मी विनंती केली होती, लक्षवेधी सुद्धा त्या ठिकाणी आपण लावली होती की त्या ठिकाणी या भागातल्या रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या ठिकाणची विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी का होत आहे, त्याचा अभ्यास करून त्या ठिकाणी आपल्याला पूर्वीचे निकष होते 10, 15 आणि 20, त्या निकषाप्रमाणे जर आपण संधी दिली तर त्या ठिकाणच्या शाळा टिकून राहतील. शिक्षकांचा मान सन्मान उंचवा म्हणून शासनाने TR symbol लावण्यासाठी शिक्षकांना सन्मानित केलं आहे. आज प्रत्येक शिक्षक मानाने आपल्या नावासमोर, जसं डॉक्टरच्या नावासमोर DR लावला जातो, इंजिनियरच्या नावासमोर EG लावला जातो, तसं TR symbol लावण्याची संधी शासनाने दिली आहे. त्यावेळचे तत्कालीन शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब यांनी हा प्रयत्न केला होता आणि त्यामुळे निश्चितपणे शिक्षकांचा मान सन्मान उंचावणार आहे. परंतु त्याबरोबर आता आम्ही सगळेजण भांडतोय टप्पा अनुदानासाठी. काळे साहेब, आपण सातत्याने भांडत आहोत की आम्ही नेहमी सांगत आलो आहोत की एकदा शिक्षक 20% राहिला की त्याला 100% 5 वर्षामध्ये आणणं गरजेचं आहे. त्याकरता सातत्याने शासनाने प्रयत्न केलेत. आम्ही पाहतोय की वेळोवेळी 20% त्याचे 40% त्याचे 60 आणि 80% त्या शाळा पोहोचणं गरजेचं आहे. आता पाहतो की शेतकरी आत्महत्या करतोय. आता त्या शेतकरी आत्महत्येच्या बरोबर आमच्या शिक्षकांनी सुद्धा आपण पाहिलंय की 4 दिवसापूर्वी आत्महत्या केली आहे आणि काल सुद्धा अनेक शिक्षकांनी आम्हाला SMS करून सांगितले की आम्ही आत्मदहन करत आहोत. आम्ही शासनाला विनंती करतो की शिक्षक हा अत्यंत प्रामाणिकपणे काम करतो, देशासाठी काम करतो, समाजासाठी काम करतो, राष्ट्रहिताचं काम करत असतो. त्या शिक्षकाचं जर पोट भरलं असेल तर मला असं वाटतं तो चांगल्या पद्धतीमध्ये शाळेमध्ये काम करू शकतो आणि शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी त्याला काही गरज नाही आझाद मैदान येऊन बसण्याची किंवा कोणत्याच प्रकारचं आंदोलन करण्याची, पण लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून माझी विनंती राहणार आहे शासनाला की आम्ही परवा 4-5 दिवसापासून सातत्याने आपल्याला सांगत आहोत की जो काय टप्पावाढसाठी असेल, अघोषित शाळा असतील किंवा त्रुटीपूर्तता शाळा असतील, त्यांना जो निधी परावर्तित करायचा आहे तो निधी जर परावर्तित केला तर टप्पा अनुदानासाठी काढला तो 14 ऑक्टोबरचा शासन आदेश आहे, त्या शासन आदेशामध्ये आपण अनुदान देऊ शकतो आणि शिक्षकांना दिलासा देऊ शकतो. माझी शासनाला विनंती आहे की खूप शिक्षकांनी कालपासून आम्हा सगळ्या आमदारांना तसं कळवलं होतं की आम्ही आत्मदहन करणार आहोत, कदाचित ही दुर्घटना होऊ शकते, त्याकरता सभापती महोदय आपण लक्ष द्यावं आणि निश्चितपणे आपण ते लक्ष देऊन काम करावं. शिक्षणामध्ये शासनाने खूप चांगलं काम केलेलं आहे. मागच्या वर्षी माननीय मुख्यमंत्री त्यावेळचे आमचे तत्कालीन एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेब आता मुख्यमंत्री आहेत, आणि दीपकभाई केसरकर यांनी खूप चांगलं काम केलं होतं. विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती वाढवली, तासिका तत्वावरील शिक्षकांचं मानधन वाढवलं होतं. अनेक कामं 2 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये झाले, तशीच कामं यावर्षी होणं गरजेचं आहे. आणि मला विश्वास आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब निश्चितपणे त्याला गती देतील आणि चांगला शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी निश्चितपणे राज्यातील शाळांकडे लक्ष देतील. अनेक शाळा ज्या बंद पडत चालल्या आहेत त्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. मी मागच्या वेळेला आपल्याला सांगितलं होतं की शाळा बंद पडण्याचं कारण किंवा शाळांची विद्यार्थी संख्या सध्या जाते कुठे, आमचं कोणत्याही माध्यमाला विरोध नाही, परंतु सध्या पालकांची मानसिकताही बदलत चालली. सभापती महोदय, प्रत्येकाला असं वाटतंय की माझ्या मुलाने चांगल्या मोठ्या शाळेत आणि अन्य माध्यमाच्या मराठी माध्यमाची शाळा सोडून अन्य शाळेमध्ये शिकवा असं प्रत्येकाला असं वाटायला लागलं आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने मराठी माध्यमाची, उर्दू माध्यमाची, हिंदी माध्यमाची ज्या बेसिक भाषा आहेत त्यांच्या शाळांची पटसंख्या कमी होत चालली आहे. मी मागच्याही वर्षी शासनाला सांगितलं होतं की हे जर टिकवायचं असेल वंजारी साहेब तर त्याकरता पालकांची मानसिकता आता बदलू शकत नाहीये, पण त्याकरता आपल्याला काहीतरी शासकीय धोरण आणावं लागेल. आणि म्हणून मराठी, हिंदी आणि उर्दू माध्यमाच्या शाळांमध्ये जर आपण इंग्रजी हा विषय सोप्या पद्धतीमध्ये शिकवण्याची जर कार्यान्वित पद्धती केली, किंवा मला असं वाटतंय की पुस्तकच जर बदललं आणि ते पुस्तक अशा पद्धतीमध्ये तयार केलं सभापती महोदय की मुलांना बोलता यायला पाहिजे, इंग्रजी लिहिता यायला पाहिजे, वाचता यायला पाहिजे, अशा पद्धतीचा जर अभ्यासक्रम आपण तयार केला तर मला असं वाटतं एकही शाळेत विद्यार्थी कमी होणार नाहीत. आणि मी तर तशी परवानगी आपली मधलं अनुमती जर दिली तर मी ठाणे जिल्ह्यामध्ये एका शाळेमध्ये असा प्रयोग करू शकतो की एखादा वर्ग घेऊन त्या ठिकाणी प्रायोगिक तत्व तशाच प्रकारचं पुस्तक आम्ही तयार करू आणि ते शिकू आणि पाहू पुढच्या वर्षी त्याचा रिझल्ट काय येतो, आणि चांगला रिझल्ट जर आला तर निश्चितपणे नवीन शैक्षणिक अभ्यासक्रम जो येतोय त्या नवीन शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये आपण केलेला प्रयोग त्या ठिकाणी <clears throat> घेण्यासाठी माझी विनंती राहील.
पेन्शन असेल, पेन्शनसाठी अनेक दिवसापासून आम्ही प्रयत्न करतोय. शासन चांगलं काम करतंय शिंदे साहेब एकीकडे, पण दुसरीकडे आम्हाला सुद्धा पेन्शन मिळाली पाहिजे. गव्हर्नमेंटचे जे शासकीय अधिकारी आहेत, या शासकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती दिनांक ही 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची नाहीये, नुसती जाहिरात आहे. तरी सभापती महोदय त्या लोकांना त्यांच्या जाहिरातीचा दिनांक बदलून जुनी पेन्शन दिली आहे. पण आमचे शिक्षक 2005 पूर्वीचे पण आहेत, त्यांची जाहिरात सुद्धा 2005 पूर्वीची आहे. अशा 26,000 लोकांना पेन्शनपासून वंचित ठेवलं आहे. आणि त्यावेळेला तात्कालीन शिक्षण मुख्यमंत्री ज्यावेळेला एकनाथजी शिंदे साहेब होते, त्यांनी एक समिती गठीत केली होती आणि त्या समितीचा निर्णय सुद्धा आलेला आहे. आणि त्या समितीच्या निर्णयामध्ये टप्प्या टप्प्या टप्प्याने पैसे द्यायचे आहेत. 2045 पर्यंत किती पैसे लागतील, 1,10,000 कोटीचा आकडा त्या ठिकाणी काढले सभापती महोदय, पण ते पैसे एकदम द्यायचे नाहीत, आपल्याला टप्प्या टप्प्याने द्यायचं आहे. आज जरी महाराष्ट्राचा जीडीपी कमी असलं तर त्यावेळेला तो जीडीपी वाढणार आहे. 8व्या 7वा 8वा 9वा आयोग त्या ठिकाणी त्यांनी लावून ती जरी माहिती काढली असली तरी सुद्धा 2024ला 2025ला हे कमी कमी पैसे लागणार आहेत. यावर्षी 200 कोटी, पुढच्या वर्षी 400 कोटी, असे टप्प्याटप्प्याने पैसे द्यावे लागणार आहेत आणि ते आपण करू शकतो, मला खात्री आहे. ते जर शासनाने व्यवस्थित लक्षात घेतलं, मनावर घेतलं तर जुनी पेन्शन सुद्धा आपण लागू करू शकतो. नवीन शैक्षणिक धोरण लागू झालेलं आहे. या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कोणकोणत्या योजना आखल्या पाहिजेत, काय काय केलं पाहिजे याकरता प्रयत्न करणं गरजेचं आहे. कालच आमच्या शिक्षण मंत्री महोदयांनी असं सांगितलं की सीबीएसई पॅटर्न या ठिकाणी होतोय. आत्ताच मला काही रिपोर्टर लोकांनी विचारले की सीबीएसई पॅटर्न करताय खूप चांगलं आहे, मराठी, हिंदी, इंग्रजी वगैरे हे सगळे विषय कॉमन राहतील, पण इतिहास आणि भूगोलाचं काय होणार? इतिहासामध्ये महाराष्ट्राचा इतिहास त्या पुस्तकामध्ये येणं गरजेचे. सभापती म्हणजे माझ्या माध्यम म्हणजे आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की देशाचा इतिहास तर यावा, पण त्यामध्ये महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, तारा राणी, लक्ष्मीबाई या सगळ्यांचा इतिहास येणं गरजेचं आहे. याकरता प्रयत्न केला पाहिजे. आपल्या आजूबाजूचा भूगोल आहे तो सुद्धा त्याच्यामध्ये येणं गरजेचं आहे. याकरता हे सगळं करताना त्याच्यावर पुनर्विचार करावा की त्या इतिहास आणि भूगोलामध्ये आपला इथला इतिहास येणं गरजेचं आहे. सभापती महोदय, शासन चांगलं काम करतंय, शेतकरी असतील, तरुण असतील, बेरोजगार असतील, यांना सगळ्यांना न्याय देण्याचं काम शासन करत आहे. पण निश्चितपणे या सगळ्या गोष्टी करत असताना आरोग्य आणि शिक्षण या सगळ्या गोष्टीला महत्त्व देणं गरजेचं आहे. आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करेन की शाळा असतील, शिक्षक असतील, संस्था असतील यांच्यावर निश्चितपणे लक्ष देऊन चांगलं काम करावं आणि शासनाने निश्चित करतील, मला आत्मविश्वास आहे की आमच्या अनुदानाचा प्रश्न माननीय मुख्यमंत्री या 2 दिवसात सोडवतील आणि आम्हालाही दिलासा मिळेल. राज्यामध्ये परिस्थिती साहेब फार गंभीर आहे, त्याचा आपण आढावा घ्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती करतो आणि आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार म्हणून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
अभिजित.